आपल्या सर्वांच्या आवडीची चिकन बिर्याणी 6-7 लोकांसाठी पुरेल इतकी 1 किलोची चिकन बिर्याणी बनवणार आहोत. खूप सोपी, अगदी सहज आपण बनवू शकतो. 1 किलोचं प्रमाण मी दिलेलं आहे. तसेच अजिबात कोरडी न होणारी अगदी रसरशीत चिकन बिर्याणी आज आपण बनवणार आहोत. मी वसुधा, Vasu Kitchen मध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. या ठिकाणी मी स्वच्छ असं धुवून 1 किलो चिकन या ठिकाणी घेतलं आहे. तर एक मोठा चमचा जिरेपूड या ठिकाणी टाकले आहे. पाऊण चमचा हळद मी या ठिकाणी घेतली आहे. मसाल्याच्या डब्यातील घरगुती जे लाल तिखट आहे ते लाल तिखट या ठिकाणी 1 चमचा घेतला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा या ठिकाणी टाकली आहे. धनेपूड 1 चमचा या ठिकाणी टाकलेली आहे. त्याचबरोबर घरातला घरगुती जो काळा मसाला आहे तो काळा मसाला या ठिकाणी 1 चमचा मी टाकला आहे. त्यानंतर चिकन मसाला या ठिकाणी 1 चमचा टाकला आहे. धनेपूड कमी वाटली म्हणून आणखी 1 चमचा धनेपूड या ठिकाणी टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी 200 ग्रॅम दही मी चिकन मॅरिनेशनसाठी वापरत आहे. साधारणपणे 1 किलोला 200 ग्रॅम ज्यावेळी आपण दही वापरतो त्यावेळी आपलं चिकन हे अतिशय रसरशीत असं बनतं. आणि त्याचबरोबर एक हिरवं वाटण बनवलेलं आहे. त्या हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, पुदिना, त्यानंतर आलं आणि लसूण ही पेस्ट बनवून ती सुद्धा चिकन मॅरिनेशनमध्ये आपण टाकायची आहे. पुदिना आणि कोथिंबीरीच्या पेस्टमुळे बिर्याणीला एक वेगळीच टेस्ट अशी येते. आणि ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित या ठिकाणी मिक्स करायच्या आहे. सगळे मसाले हे चिकनला लागले गेले पाहिजे. ज्यावेळी चिकनला सगळे मसाले लागतात त्यावेळी चिकन अतिशय टेस्टी बनतं. आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीची एक आगळी वेगळीच टेस्ट असते, म्हणून हिरव्या मिरचीच्या 10-12 तुकडे मी या ठिकाणी घेतलेले आहे. म्हणजे 4-5 मिरच्या आहे आणि त्यामध्ये तोडून अशा घेतलेल्या आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ या ठिकाणी घालायचं आहे. चिकन मॅरिनेशनसाठी कमीत कमी अर्धा ते 1 तास आणि जास्तीत जास्त आपण कितीही तास हे मॅरिनेशन करून ठेवतो. कधी जर आपल्याला संध्याकाळी चिकन बिर्याणी बनवायची असेल तर आपण सकाळीच चिकन मॅरिनेट करून ठेवू शकतो. ज्यावेळी मॅरिनेशन अतिशय सुंदर होतं त्यावेळी चिकन बिर्याणी अतिशय टेस्टी बनते.
माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे म्हणून मी चिकन अर्धा तास ते 1 तास हे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. आणि मॅरिनेशनची जी प्रक्रिया आहे, जेवढ्या जास्ती वेळ मॅरिनेशन होतं तेवढी बिर्याणी ही नेहमीच टेस्टी लागते. सगळे मसाले हे अतिशय व्यवस्थित या ठिकाणी मिक्स आता झालेले आहे आणि अर्ध्या तासासाठी किंवा 1 तासासाठी मी आता चिकन हे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. आता अर्धा तास झालेला आहे आणि चिकन बनवायला, बिर्याणी चिकन बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यात मी तमालपत्र टाकलंय, तेल टाकलंय. तेल थोडंसंच घ्यायचंय. त्या ठिकाणी 10-12 मिरे, लवंगा, मोठ्या इलायची, छोटी इलायची, चक्रीफूल, दालचिनी आणि जायपत्री या ठिकाणी मी घेतलेली आहे. हे सगळे खडे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तेल थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण चिकन मॅरिनेशन करत असताना त्यात तेल टाकलेलं आहे, परंतु हे जे खडे मसाले आहे ते खडे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, याच्यासाठी आपण या ठिकाणी तेल टाकणार आहोत. आपण बघू शकतो की अर्ध्या ते पाऊण तासानंतर चिकन हे छान असं मॅरिनेट झालेलं आहे आणि आता सगळे खडे मसाले हे व्यवस्थित फ्राय झालेले आहे आणि फ्राय झालेल्या मसाल्यांमध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन या ठिकाणी टाकलेलं आहे. सगळे मसाले आपण मॅरिनेशनच्या कृतीमध्ये टाकलेले आहे, म्हणून आता आपल्याला या ठिकाणी काहीही टाकायचं नाहीये. खडे मसाले टाकले की लगेचच आपण चिकन या ठिकाणी टाकायचं आहे. मीठ देखील आपण चवीपुरतं या ठिकाणी टाकलेलं आहे. छान असं व्यवस्थित चिकन परतून घ्यायचं आहे. आणि बरेच जणांचं असं होतं की चिकन बिर्याणी बनवत असताना त्यांचं चिकन हे बऱ्याच वेळा कच्चं राहतं. त्यासाठी मी आज एक 10 मिनिटासाठी आधी चिकन हे शिजवून घेणार आहे. आता एका बाजूने मी जो आपल्याला बिर्याणीचा तांदूळ तयार करायचा आहे, भात तयार करायचा आहे, त्यासाठी पाणी ठेवलंय. त्यामध्ये 2 चमचा तेल टाकलेलं आहे आणि काही खडे मसाले आहे. त्यामध्ये तेजपान आहे, शहाजिरे आहे, एक चक्रफूल मी या ठिकाणी घेतले आहे, वेलची घेतली आहे आणि हे सगळे जिन्नस आपण पाण्यात टाकायचे आहे. मीठ जे आहे, भात शिजवत असताना आपण जास्तीचं मीठ या ठिकाणी म्हणजेच आपण जे रेग्युलर मीठ वापरतो त्याच्या दुप्पट मीठ या ठिकाणी आपण टाकायचं आहे.
तेव्हाच भात हा टेस्टी बनतो. भाताला जेव्हा व्यवस्थित मीठ टाकलं जातं त्यावेळी बिर्याणीची टेस्ट ही अतिशय आगळी वेगळीच लागते. हे सगळे मसाले आणि तेल व्यवस्थित पाण्यात ढवळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यात झाकण टाकायचं आहे. एक 5 मिनिटानंतर पाण्याला अशी छान उकळी आलेली आहे, आपण या ठिकाणी बघू शकतो. बिर्याणीसाठी आपण बासमती लांबडा असा तांदूळ या ठिकाणी वापरायचा आहे. आपण बघू शकतो की मी अर्धा तास तांदूळ या ठिकाणी भिजत ठेवला होता. हा बासमती जुना तांदूळ आहे. अर्धा तास भिजवून ठेवल्यानंतर बिर्याणीचं जे टेक्स्चर आहे ते टेक्स्चर अतिशय सुंदर असं बनलं जातं. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण हा जो तांदूळ आहे हा तांदूळ या ठिकाणी टाकायचा आहे. उकळी आल्यानंतरच पाण्यात तांदूळ टाकायचा आहे, आधी अजिबात पाण्यामध्ये तांदूळ हा टाकायचा नाहीये. एक साधारणपणे 9 ते 10 मिनिटांमध्ये बिर्याणीसाठी हवा आहे तसा अतिशय सुंदर तांदूळ या ठिकाणी शिजला जातो. आपण यावर झाकण ठेवून शिजवू शकतो किंवा नसेल ठेवायचं तर नाही ठेवलं तरी चालेल. आता तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्या मीडियम टू हाय फ्लेमवर हा तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. तांदूळ आता छान शिजला गेला आहे. आपण बघू शकतो की पाणी पण त्यातलं माझ्याकडनं पाणी कमी झालंय, परंतु पातेलं माझ्याकडे छोटं होतं म्हणून मी 1 किलो बिर्याणी बनवत असताना 1 किलो चिकन असेल तर 1 किलो तांदूळ मी या ठिकाणी वापरते. तांदूळ आपण बघू शकतो की 80% इतका शिजला गेला आहे. बोटावर दाबला की त्याचे 2 तुकडे होत आहे. ज्यावेळी तुकडे होतात स्मॅश न होता तांदळाचे तुकडे हे झाले पाहिजे. मी चाळणीमध्ये पाणी तांदळातलं ड्रेन करून घेतलंय. आता आपण दम द्यायला सुरुवात करू. 10 मिनिटांनंतर चिकन आपण बघू शकतो की असं रसरशीत चिकन आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आपण आता लेअरिंगला सुरुवात करू. चिकनमधील काही चिकन मी काढून घेतलंय आणि खाली काही चिकन ठेवलंय. आता पहिल्या लेअरला आपण या ठिकाणी सुरुवात करू. तांदळाची पहिली लेअर या ठिकाणी द्यायला मी सुरुवात केली आहे. छान अशी तांदळाची लेअर या ठिकाणी आपण द्यायची आहे.
आणि फ्राईड ओनियनसुद्धा मी कालच बनवून ठेवला होता, त्यामुळे आज मला चिकन बिर्याणी बनवणं अतिशय सोपं झालेलं होतं. फ्राईड ओनियन बनवण्यासाठी खूप वेळ हा जातो आणि उरलेलं जे चिकन आहे, ज्यावेळी आपण चिकन शिजवत असतो त्यावेळी मी कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर या ठिकाणी अजिबात केलेला नव्हता, तर चिकनला अंगचं हे पाणी सुटलेलं होतं. पहिली लेअर झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या लेअरसाठी मी चिकन या ठिकाणी टाकले. कोथिंबीर आणि पुदिना एकत्रच कापलेला आहे. त्यानंतर फ्राईड ओनियन जो आहे, बिरिस्ता जो आहे तो बिरिस्ता देखील मी काही या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर उरलेल्या ज्या तांदळाची जी लेअर आहे ती लेअर देखील मी या ठिकाणी देत आहे. छान अशा लेअर देऊन घ्यायच्या आहे. भात किंवा तांदूळ हा ज्यावेळी व्यवस्थित शिजला जातो त्यावेळी अतिशय सुंदर अशी बिर्याणी या ठिकाणी रेडी होते. दुसरा लेअर देऊन झालेले आहे. कोथिंबीर आणि पुदिना या ठिकाणी टाकलेला आहे. आणि आता काही फ्राईड ओनियन जो आहे तो फ्राईड ओनियन देखील मी या ठिकाणी टाकलेला आहे. चिकन दम बिर्याणी जी आहे ती रसरशीत व्हावी त्यासाठी अशी चारी बाजूने चार आणि मध्यभागी चमच्याने असे होल पाडून घ्यायचे आणि होल पाडल्यानंतर त्या होलांमध्ये आपण जे गावठी तूप आहे, गावरान जे तूप आहे ते तूप आपण या ठिकाणी सोडणार आहोत. तुपामुळे होल पाडल्यामुळे तूप अगदी खालपर्यंत सहज जातं आणि चिकन जी बिर्याणी आहे ती रसरशीत अशी बनते आणि तुपामुळे एक आगळी वेगळी टेस्ट ही बिर्याणीला येते. आपल्याकडे केवडा वॉटर असेल तर केवडा वॉटरसुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकतो. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. आपल्याला आवडत असेल तर आपण नक्कीच टाकावं, हे ऐच्छिक आहे. आता आपण बिर्याणीवर तूप छान टाकलेलं आहे. त्यानंतर गरम दुधामध्ये मी केशरच्या काही काड्या या ठिकाणी भिजत टाकलेल्या होत्या आणि हे केशरचं दूध या ठिकाणी आपण टाकायचं आहे. आपल्याला काही लोकांना चिकन आणि दूध हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन वाटतं, नसेल आवडत तर आपण पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता या पातेल्यावर माझं ताट हे अतिशय व्यवस्थित बसतं, कोणत्याही प्रकारची बाहेर ही वाफ जात नाही, नाहीतर आपण याला कणकेने सील करू शकतो. 10 मिनिटं ही गॅस मंद गॅसवर ठेवायची आहे. नंतर एका बाजूने मी तवा तापत ठेवला होता आणि तापत ठेवलेल्या तव्यावर आपण साधारणपणे 20 मिनिटं बिर्याणी दम देण्यासाठी ठेवायची आहे. आता खाण्यासाठी रेडी झालेले आहे चिकन दम बिर्याणी.
आपण बघू शकतो की केशरचा सुंदर असा कलर देखील या ठिकाणी आलेला आहे. तर आता आपण जी बिर्याणी बनवलेली आहे ती तळापर्यंत बघू शकतो, कोणत्याही प्रकारची खाली चिटकलेली नाही किंवा खाली ती डागलेली सुद्धा आपल्याला दिसत नाही. आता सर्विंग प्लेटमध्ये आपण चिकन दम बिर्याणी काढूया. अशी मोकळी सळसळीत आणि रसरशीत अशी चिकन दम बिर्याणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येईल.